प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 18. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. अगं घाई कसली करतेस? नवं कुठलं नाटक यानंतर? सुंदर अक्काच्या मुलीनं ललितानं विचारलं. खरंच MA झाल्यावर तू घरीच आहेस ना? श्रीमंता घरची सून, हातापायाशी नोकर, मग काय हवा तेवढा वेळ मिळत असेल तुला, कमला म्हणाली. पुरे ग, राधक्कांची सून आणि नाटक करणार, छाती फुटेल आमच्या राधक्कांची. लग्नाआधीची गोष्ट वेगळी होती, यानंतर असले प्रकार चालणार नाहीत त्यांच्या घरी. एवढं मोठं घराणं त्यांचं आणि नाटक करायचं, छे. आणि मी म्हणते नाटक करून असे कितीसे पैसे मिळणार आहेत? राधक्का कडक बाई आहे. काय मीही माझ्या सुनेला नाटक करायला सोडणार नाही. सुंदरक्कांनी हायकोर्टाचं जजमेंट दिलं. सारं ऐकून, त्यातही नाटकाविषयीचे त्यांचे विचार ऐकून अनुपमा चक्रावून गेली होती. श्रीमंत घराणं, नवरा सुशिक्षित आणि कलाप्रिय, वा. लग्न ठरलं तेव्हा अनुपमालाही इतरांबरोबर किती आनंद झाला होता. अगदी धन्य धन्य वाटलं होतं. तिच्या हॉस्टेलमधल्या मैत्रिणींमध्येही अनुपमासारखं आपलंही जीवन असतं तर काय बहार येईल अशा अर्थाची भावना व्यक्त झाली होती. त्याला आनंदाबरोबर मत्सराची किनारही होती. अशा घरात कलेविषयी इतकी हीन भावना असल्याचं ऐकत असताना त्या हृदयाला कुणीतरी डागण्या देत असल्यासारखं वाटलं. कदाचित आनंद परतल्यावर त्याच्याकरवी आपण सासूबाईंचं मन वळवू शकलो तरच आपल्याला पुन्हा आपल्या अभिनय कलेचा आनंद लुटता येईल. या बारीकशा विचारानं अंधारात एखाद्या मिणमिणत्या ज्योतीमुळे भासतो तसा आधार वाटला. तरीही तिचं मन खिन्नच होतं. उत्साहानं नटून थटून घराबाहेर पडलेली अनुपमा जड हृदयानं घरी परतली. तिच्या मनात गिरिजेचं वागणं आणि नाटकाविषयी या लोकांची तिरस्काराची भावना यामुळे वावटळ उठली होती. गिरिजा घरी परतली. अनुपमेशिवाय आणखी कुणालाच तिच्या प्रवासाविषयी नेमकी माहिती नव्हती. हे कुणापुढे सांगणंही अनुपमेला शक्य नव्हतं. या साऱ्या वातावरणात आनंदचं पत्र तेवढंच उन्हाचा ताप कमी करणाऱ्या वळवाच्या पावसाचा शिडकावा होत होतं. या पत्रांमधून आनंद आपल्या तिथल्या दैनंदिन जीवनाविषयी, मनाला छळणाऱ्या विरह भावनेविषयी लिहायचा. ते वाचताना आपल्याला देवानं पंख दिले असते तर उडून आनंदपाशी गेले असते या विचारात ती गढून जात होती. संध्याकाळी राधक्का देवळात भारत मंगळ प्रवचन ऐकायला गेल्या होत्या. अनुपमा माडीवरच्या लाकडी झोपाळ्यावर झुलत नुकतंच आलेलं आनंदचं पत्र वाचत बसली होती. पुन्हा पुन्हा वाचत होती. अनुपमा, तुला नाही तो उद्योग करायला कुणी सांगितलं होतं? संतापानं तनतनत जिना चढून वर आलेल्या गिरिजेनं तिच्या पुढ्यात उभे राहून विचारलं. तिचा चेहरा लालबुंद झाला होता. अनुपमा घाबऱ्या घाबऱ्या उभी राहिली. तिला गिरिजेच्या बोलण्याचा आधी अर्थच समजला नाही. काय काय केलं मी? काल कमला पुढं माझी तब्येत बरी नाही म्हणून कुणी सांगितले? तूच ना? अनुपमा अवाक होऊन उभी होती. आणि हळेबीडूच्या ट्रिपविषयी चौकशी करायचा चोमडेपणा करायला कुणी सांगितलं होतं तुला? मी मुद्दाम नाही बोलले, सहज विषय निघाला. शिवाय मी तू गेल्याचंही सांगितलं नाही. तुझा काहीतरी गैरसमज झालाय. काही गैरसमज झालेला नाही. मी हळेबिडूला गेलेच नव्हते असं तुला म्हणायचंय ना? तू कुठं जाऊन आलेस ते तुलाच ठाऊक. पण गिरिजा, मी तुझ्याहून मोठी आहे. तुला एक सांगू? गिरिजा काही बोलली नाही. हे बघ, तुझं वागणं योग्य नाही. तू ज्या वाटेनं चालली आहेस तो चुकीचा मार्ग आहे. आपल्या घराण्याला हे शोभणारं नाही, एवढंच तुला मी सांगते. मला तुझ्या उपदेशाची गरज नाही. माझी आई आणि थोरला भाऊ आहेच मला सांगायला. तुम्ही चार चौघापुढे परक्या पुरुषांबरोबर प्रेमाचे सोंग रंगवतात, तो मार्ग योग्य म्हणायचा काय? ते नाटक असतं, खरं जीवन नव्हे. तू हवी तिथं चौकशी कर, एकही व्यक्ती माझ्याविषयी वेडवाकडं बोलणार नाही. हे पहा, गरीबाला श्रीमंती लाभली की दिवसा दिवटी घेऊन फिरायला लागतात, अशी म्हण आहे ना, तसं झालंय तुझं. मला उपदेश करता. आजपर्यंत मला कुणी अवाक्षरही सुनावलं नाही. हवं तर मीच तुम्हाला चार चौघात सुनावेन. गिरिजाच्या या बोलण्यावर अनुपमा घाबरली. तोच पावलांचा आवाज ऐकू आला. राधक्का आल्याचं जाणवून अनुपमा गप्प बसली. हा सगळा प्रकार अनुपमा राधक्कांना सांगेल काय? पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.